रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खटाव येथे सर्पदंशाने तरुण शेतकऱ्याचा मृत्यू. आरग बेळंकी येथे सर्पदंशावर उपचार सुरू करण्याची मागणी. खटाव तालुका मिरज येथील श्री सोमलिंग बाळाप्पा विवेकी वय वर्ष सदतीस या तरुण शेतकऱ्याला शेतामध्ये मक्याचे कडबा गोळा करताना घोणस विषारी सापाचा सर्पदंश झाल्याने सुमारे तेवीस मिनिटात मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेऊन सुद्धा वाचवता आलं नाही.
सर्पदंश झाल्यानंतर लगेच उपचारासाठी मिरज येथील शासकीय रुग्णालयात नेण्यात आले, पण डॉक्टरांनी मृत झाल्याचे सांगितले. यानंतर दवाखान्यात शवविच्छेदन करून गावात आणून अंत्यसंस्कार करण्यात आले. सोमलिंग हा खटाव गावचे ग्रामदैवत श्री सोमेश्वर यात्रा कमिटीमध्ये काम करीत होता. सोमलिंग यांच्या पश्चात आई, वडील, दोन मुली, एक मुलगा, भाऊ असा परिवार आहे. मिरज पूर्व भागात कॅनॉलच्या पाण्यामुळे घोणस या विषारी सापाचे प्रमाण वाढले आहे. पूर्वी या भागात नाग एकमेव विषारी साप आढळत होता. उपचारासाठी खटावपासून मिरजपर्यंत नेण्यासाठी सुमारे अर्धा तास लागतो. त्यामुळे आरग येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा बेळंकी येथील ग्रामीण रुग्णालयात सर्पदंशावर उपचारासाठी सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी खटावमधील नागरिकांमधून होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रशांत बनसोडे, खटाव.